नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आश्चर्यचकित करणारी एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या वर्षानुवर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये शेकडो रुग्णांना अगदी एका सोप्या पद्धतीने घटकाने आराम मिळवताना मी पाहिलं आहे. आलं म्हणजेच अद्रक. मंडळी, एवढंच नाही, मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारू इच्छिते. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या रोजच्या स्वयंपाकघरामध्ये आढळणारं तेच आलं जर योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने खाल्लं तर ते रात्री वारंवार लघवी होणं जवळजवळ थांबवू शकते? तुम्ही कधी विचार केला आहे का की झोप न येण्याची ही समस्या केवळ औषधांनीच नाही तर अशा साध्या गोष्टीने बरी होऊ शकते? मंडळी, आजची कथा त्याच गूढतेवर आधारित आहे. मी आलं कसं खावं, किती खावं, किती वेळ खावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कशासोबत खावं हे सविस्तरपणे सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला काही रुग्णांच्या कहाण्यासुद्धा सांगणार आहे ज्यांनी अद्रकला योग्यरित्या वापरल्यानंतर रात्री जागं होणं जवळजवळ बंद केलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे मला सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला सुरुवात करूया. एक वृद्ध रुग्ण माझ्याकडे आला. मी त्यांना 72 वर्षांचे शर्मा काका आहेत आणि रात्री 4 ते 5 वेळा ते जागे व्हायचे. त्यांच्यासाठी एक सक्ती बनली होती हे. त्यांनी कितीही कमी पाणी प्यायलं किंवा कितीही औषधं घेतली तरी त्यांची रात्रीची भटकंती थांबत नव्हती. त्यांची पत्नी म्हणायची की ते जागे होतील म्हणून ते टॉर्च घेऊन घरात फिरत राहतील. जेव्हा मी त्यांना आल्याची खास पद्धत समजावून सांगितली तेव्हा ते फक्त 12 दिवसांनी हसत पुन्हा आले आणि म्हणाले की माझी झोप परत आली आहे असं दिसत आहे. आणखी एक 60 वर्षीय रुग्ण आहेत आणि त्या ज्या आहेत त्या आहेत विमल काकू आणि त्या वर्षानुवर्षे या समस्येने ग्रस्त होत्या. दररोज त्या तक्रार करायच्या की त्यांना पुरेशी झोप न मिळाल्यामुळे सकाळी थकवा जाणवतो. त्यांच्यासाठी आलं औषधापेक्षा जास्त प्रभावी ठरलं. आता आलं इतकं चांगलं कसं काम करतं, तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल. आपण दररोजच अद्रक खातो किंवा चहामध्ये घालतो आणि भाज्यांमध्ये घालतो, पण ते का मदत करत नाही आहे? मग मंडळी, उत्तर असं आहे की आलं फक्त खाण्याची गरज नाही आहे, तर ते एका विशिष्ट पद्धतीने सेवन करावं लागतं, तरच त्याचा रात्रीच्या लघवीवरती परिणाम होईल. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की रात्री लघवी होण्याची मुख्य कारणे फक्त पाणी किंवा औषधे नाहीत. जळजळ, पोटात गॅस, पचन समस्या, मूत्राशय कमकुवत होणं, मूत्रपिंडावरती थोडासा दबाव देखील हे सर्व महत्त्वाचे घटक आहेत. आलं एकाच वेळी यापैकी अनेकांवरती काम करतं, परंतु एकमेव अट म्हणजे योग्य पद्धत. आज मी जी पद्धत सांगणार आहे ती इतकी सोपी आहे की तुम्ही ते दररोज कोणत्याही समस्यांशिवाय करू शकता. परंतु हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की जर आलं चुकीच्या वेळी, चुकीच्या प्रमाणामध्ये आणि चुकीच्या अन्नासह खाल्लं गेलं तर त्याचा इच्छित परिणाम होणार नाही आणि कधीकधी उलट परिणाम देखील होऊ शकतो. मंडळी, आज मी तुम्हाला 5 भागांमध्ये प्रत्येक गोष्ट तपशीलवार सांगणार आहे. ते कसं खावं, किती खावं, त्यासोबतच काय खावं, किती दिवस खावं, काय टाळावं आणि कोणत्या चुका लगेच टाळाव्यात. कारण माझं ध्येय फक्त माहिती देणं नाही आहे, तर तुम्हाला वर्षानुवर्षे गमावलेली रात्रीची झोप आणि शांती परत देणं आहे. आता आल्याचा प्रत्यक्ष परिणामापासून सुरुवात करूया. आल्याचं सेवन केल्याने शरीरातील कोणत्या लपलेल्या प्रक्रिया बदलतात, ते मूत्राशयाच्या स्नायूंना कसं आराम देतं, मूत्र रोखणाऱ्या नसांवर त्याचा कसा परिणाम होतो, रात्रीच्या वेळी लघवी कशी हळूहळू कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आलं सर्वांना अनुकूल असेलच का, की काही लोकांनी ते टाळलंसुद्धा पाहिजे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टींबद्दल तपशीलवार चर्चा करणार आहोत. तयार व्हा, कारण तुम्ही पुढे जे ऐकणार आहात ते तुमच्या आयुष्यातील रात्री बदलू शकतं. मंडळी, आतापर्यंत तुम्ही शिकलात की आल्याने अनेक वृद्धांना आराम कसा मिळाला आणि त्याचा योग्य वापर शरीरामध्ये अनेक सकारात्मक बदल कसे आणू शकतो. आता मी तुम्हाला रात्री वारंवार लघवी होण्याची समस्या कमी करण्यासाठी शरीरामध्ये आलं कोणत्या वास्तविक कार्य करतं हे समजावून सांगू इच्छिते. लक्षात ठेवा, ते कोणत्याही औषधाचा पर्याय नाही आहे, परंतु ते संतुलन आणि विश्रांती राखण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतं. सर्वात प्रथम हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की वारंवार लघवी होणं अनेक कारणांमुळे होऊ शकतं. कधीकधी ते पचनाच्या समस्यांशी संबंधित असतं, कधीकधी ते थंड पदार्थांमुळे, कधीकधी जळजळ झाल्यामुळे, कधीकधी मूत्राशयाच्या सौम्य ताणामुळे आणि कधीकधी रात्रीच्या जेवणामुळे देखील होतं. आलं एकाच वेळी यापैकी अनेक घटकांना तोंड देऊ शकतं, म्हणूनच ते पारंपरिकपणे वृद्ध प्रौढांमध्ये वापरलं जातं. जेव्हा शरीरात गॅस तयार होतो किंवा पचन मंदावतं तेव्हा ते पोट आणि पाठीच्या खालच्या भागावर हलका दाब निर्माण करतं. हा दाब मूत्राशयापर्यंत पोहोचतो, ज्यामुळे ते अधिक संवेदनशील बनतं, ज्यामुळे अगदी कमी प्रमाणामध्ये लघवी देखील जाणवते. ही समस्या विशेषतः रात्रीच्या वेळी वाढते, जेव्हा शरीर विश्रांती घेतं आणि नसा अधिक संवेदनशील असतात. आलं त्याच्या तापमान वाढ आणि सक्रिय गुणधर्मांसह ही संवेदनशीलता शांत करण्यास मदत करू शकतं. आलं पचनक्रिया गतिमान करतं, तेव्हा पचन सुधारतं, तेव्हा गॅस कमी तयार होईल, फुगणं कमी होईल आणि मूत्राशयातील अतिरिक्त दाब देखील कमी होईल. बरेच वृद्ध रुग्ण रात्री लघवी करण्याची गरज असल्याचं सांगतात. ही समस्या वाढत असताना गॅसची समस्या देखील वाढते. दोन्ही एकमेकांशी जोडलेले असतात आणि आलं दोन्हींवरती काम करतं. आलं शरीराच्या नसांना सौम्य तापमानवाढीचा परिणाम देखील देतं. जर मूत्राशयाच्या नसा जास्त संवेदनशील झाल्या तर थोड्या प्रमाणात लघवी देखील त्यांना उठून लघवी करण्याची आवश्यकता असल्याचे संकेत देते.
आलं ही संवेदनशीलता थोडीशी शांत करू शकतं, ज्यामुळे रात्री जागं होण्याची वारंवारता कमी होते. पुन्हा हा थेट उपचार नाही, तर शरीराला आराम देण्याचा एक सोपा मार्ग आहे. आता चला दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. शरीरामध्ये सौम्य सूज. अनेक वृद्ध प्रौढांना पायामध्ये सूज, ओटीपोटामध्ये जडपणा आणि कमरेभोवती सौम्य वेदना जाणवतात. हे सर्व मूत्राशयाच्या कार्यावर परिणाम करतात. दिवसा थकवा आणि द्रवपदार्थ टिकवून ठेवणं हे देखील लघवीला कारणीभूत ठरणारे घटक आहेत. आलं नैसर्गिकरित्या जळजळ कमी करण्यासाठी ओळखलं जातं, जे शरीरातील अंतर्गत ताण कमी करण्यास, नसांमधील ताण कमी करण्यास आणि मूत्राशयाचा दाब कमी करण्यास मदत करू शकतं. कधीकधी थंडीमुळे वृद्ध लोकांच्या रात्रीच्या वेळी लघवी वाढू शकते. थंडीमुळे मूत्राशय अधिक लवकर सक्रिय होऊ शकतं. आल्याचा उबदारपणाचा प्रभाव अंतर्गत थंडी कमी करण्यास मदत करतो. विशेषतः वृद्ध लोक ज्यांना पाय थंड होतात, पोट थंड होतं आणि हातपाय सहजच थंड होतात, त्यांच्यासाठी आलं सौम्य उष्णता प्रदान करण्यास मदत करू शकतं. हे सर्व ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल, जर आलं इतकं चांगलं काम करतं तर तुम्ही ते खाण्यास सुरुवात करावी का? बरं, अजिबात नाही. आल्याचे फायदे योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य संयोजनामध्ये घेतल्यासच मिळतात. चुकीच्या वेळी ते खाल्ल्यानं कधीकधी छातीत जळजळ, आम्लता किंवा पोटात उष्णता वाढू शकते. म्हणून व्हिडिओच्या पुढे मी आलं कधी खावं, सर्वात जास्त आराम ते कधी देतं, कोणत्या स्वरूपामध्ये खावं, वृद्धांसाठी कोणती पद्धत सर्वात योग्य आहे, हे मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या एका रुग्णाबद्दल सांगू इच्छिते. हा रुग्ण 68 वर्षांचा होता आणि त्याला नेहमीच वाटायचं की वारंवार लघवी होणं हे मूत्रपिंडाच्या कमकुवतपणामुळे होतं. तथापि सखोल तपासणीनंतर असं आढळून आलं की ही खरी समस्या अतिसंवेदनशील मूत्राशय आणि खराब पचन आहे. जेव्हा त्याला आल्याचा विशेष उपायांची ओळख करून देण्यात आली तेव्हा त्याने सांगितलं की 2 आठवड्यांमध्ये त्याची रात्रीची जागरणं कमी झाली आहेत. इतका साधा घटक शरीराला किती आराम देऊ शकतो हे पाहून तो आश्चर्यचकित झाला. मंडळी, मी एक गोष्ट नमूद करायलाच हवी. प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. एका व्यक्तीसाठी काय चांगलं काम करू शकतं ते दुसऱ्यासाठी तितकं प्रभावी नसू शकतं. म्हणून मी सर्व संभाव्य पद्धती तपशीलवार समजावून सांगेन, जेणेकरून तुम्ही तुमच्या शरीरासाठी योग्य निवडू शकाल. आता पुढील भागामध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या भागावरती पोहोचलो आहोत की आलं कधी खावं, ते कसं खावं, ते किती प्रमाणामध्ये खावं आणि शरीराला जास्त आराम देण्यासाठी ते कशासोबत एकत्र करून खावं. मंडळी, आता आपण ज्या भागाची वाट पाहत होतो त्या भागावर पोहोचलो आहोत. खरी जादू आल्यामध्ये नाही तर आल्याच्या योग्य वापरामध्ये आहे. बरेच लोक चहा आणि भाज्यांमध्ये आलं घालतात, काही जण ते कच्चंही चावतात. तथापि रात्रीच्या लघवीसाठी आलं जितकं फायदेशीर आहे तितकं योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने घेतलं जातं. प्रथम वेळ महत्त्वाची आहे. आलं हे दिवसाच्या कोणत्याही वेळी खाल्लं जाऊ शकतं, परंतु रात्रीच्या अस्वस्थतेवर त्याचा परिणाम संध्याकाळी उशिरा योग्यरित्या घेतल्यावरच दिसून येतो. आल्याचा परिणाम हळूहळू शरीराच्या नसा, पचन आणि उष्णता यावर होतो आणि शरीर रात्रीसाठी शांत होण्याची तयारी करत असताना त्याचे परिणाम हळूहळू दिसू लागतात.
संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे 1 तास. या काळामध्ये शरीर थोडं थंड होऊ लागतं. वृद्धांमध्ये हा थंडावा अधिक लवकर जाणवतो. आल्याची सौम्य उष्णता या काळामध्ये शरीराला पुन्हा संतुलित करू शकते. आता डोसबद्दल बोलूया. आलं हे एक असं फळ नाही जे मोठ्या तुकड्यांमध्ये खावं. ते एक तीव्र चवीचं पदार्थ आहे, म्हणून त्याचा डोस नेहमीच लहान असावा आणि सावधगिरीने वापरावा. साधारणपणे वृद्धांसाठी दिवसातून 1 ते 2 ग्रॅमची थोडीशी मात्रा पुरेशी मानली जाते. ही गोष्ट जी आहे ती तुमच्या नखाच्या आकाराच्या लहान तुकड्या इतकी असते. यापेक्षा जास्त काही केल्याने कधीकधी शरीरामध्ये उष्णता आणि जळजळ होऊ लागते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने हळूहळू त्यांच्या शरीरानुसार डोस समायोजित केला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊया. आल्याचं सेवन कसं करावं? वृद्धांना कोणती पद्धत जास्त आराम देऊ शकते? पहिली पद्धत म्हणजे कोमट पाण्याने आले. ज्यांना गॅस, जडपणा किंवा अपचनाचा त्रास होतो त्यांच्यासाठी ही पद्धत उपयुक्त ठरू शकते. संध्याकाळी आल्याचा एक घोट तुकडा घ्यावा, तो हळूहळू चावावा आणि नंतर 2 किंवा 3 घोट कोमट पाणी प्यावं. चावल्याने आल्याचा रस थेट शरीरामध्ये जातो आणि कोमट पाणी त्याचा परिणाम संतुलित करतं. दुसरी पद्धत म्हणजे आलं आणि मध. हे विशेषतः वृद्धांसाठी फायदेशीर आहे. ज्यांना कच्चं आलं चघळणं कठीण वाटतं, चिमूटभर आलं किसून घ्या आणि ते अर्धा चमचा मधामध्ये मिसळा. सूर्यास्तानंतर सुमारे अर्ध्या तासानंतर संध्याकाळी ते घ्या. मध आल्याची उष्णता संतुलित करतं आणि ते शोषण्यास सोपं करतं. बरेच वृद्ध लोक ही पद्धत सहजपणे स्वीकारतात कारण ते पोटाला हलके वाटते. तिसरी पद्धत म्हणजे आलं आणि कोमट दूध. हो मंडळी, अनेक पारंपरिक आरोग्यगृहांमध्ये ही पद्धत बऱ्याच काळापासून वापरली जाते. उकळत्या दुधामध्ये आल्याचा पातळ तुकडा घालून हळूहळू प्यायला दिलं जातं. ही पद्धत थंड स्वभावाच्या किंवा रात्री पाय थंड करणाऱ्यांसाठी आरामदायी ठरू शकते. तथापि जर एखाद्याला दूध पिण्यास त्रास होत असेल तर ही पद्धत वापरू नये. आता चौथ्या पद्धतीकडे वळूया. दुधाशिवाय सौम्य आल्याची चहा. ही पद्धत चहा पिण्याची सवय असलेल्यांसाठी आरामदायक आहे, परंतु ती खूप सौम्य असावी. एका लहान कप पाण्यामध्ये थोडंसं आलं घाला, 2 मिनिटं उकळवा, नंतर गाळून घ्या. ही चहा फक्त संध्याकाळीच घ्या. रात्री उशिरा घेतल्याने झोपेवर परिणाम होऊ शकतो, कारण शरीर खूप गरम होऊ शकतं. आता पाचव्या पद्धतीबद्दल बोलूया, अन्नासोबत आल्याचं सेवन. जर कच्चं आलं किंवा मध वापरण्याची पद्धत वृद्ध व्यक्तींना शोभत नसेल तर ते अन्नासोबत देखील घेऊ शकता. जेवणापूर्वी आल्याचा एक छोटासा तुकडा चावून पाणी प्या, यामुळे पचन होण्यास मदत होते. रात्री जागे होण्याची शक्यता कमी होते. या पद्धतीचा अवलंब करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, आल्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे आणि शरीरानुसार ते हळूहळू घेतलं पाहिजे.
सतत नाही. अनेकांना एकाच दिवसामध्ये निकाल मिळण्याची अपेक्षा असते, परंतु ही प्रक्रिया शरीराचं संतुलन साधण्याबद्दल असते, म्हणून त्यासाठी वेळ लागतो. काहींसाठी ते लवकर आराम देतं, तर काहींसाठी ते अधिक हळूहळू लागतं. माझ्याकडे अनेकदा असे रुग्ण येतात जे रात्रीच्या वेळी आले घेता येईल का असं विचारतात. मी नेहमीच स्पष्ट करते की रात्रीच्या वेळी खूप जवळ आल्याचं सेवन काही लोकांमध्ये पोटामध्ये उष्णता किंवा अस्वस्थता येऊ शकते. म्हणून सर्वोत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी, जेव्हा शरीर हळूहळू रात्रीची तयारी करत असतं. आता पुढील भागामध्ये मी तुम्हाला सांगेन की आलं किती वेळ घ्यावं, कोणत्या परिस्थितीत ते घेऊ नये आणि कोणत्या चुका टाळाव्यात. मंडळी, आतापर्यंत तुम्ही शिकलात की आले शरीरावरती हळूहळू कसं परिणाम करू शकतं, कोणत्या पद्धती शरीराला आराम देऊ शकतात आणि ते योग्य वेळी कसं घेणं महत्त्वाचं आहे. आता आपण अशा महत्त्वाच्या भागात प्रवेश करत आहोत जिथे लोक सर्वात जास्त गोंधळलेले असतात. आलं किती वेळ घ्यावं, आलं कोणी घ्यावं आणि कोणत्या चुका या साध्या उपायाला अप्रभावी बनवू शकतात. तर प्रथम कालावधीबद्दल बोलूया. बरेच लोक 2 दिवसांमध्ये लक्षणीय बदल दिसतील असं समजून आलं घेण्यास सुरुवात करतात. तथापि शरीर, विशेषतः वृद्धांचं शरीर हळूहळू काम करतं. आल्याचा तत्काळ परिणाम दिसून येत नाही. ते हळूहळू पचन, उष्णता आणि जळजळ यासारख्या प्रक्रिया संतुलित करण्यास मदत करू शकतं. साधारणपणे जेव्हा वृद्ध प्रौढ संध्याकाळी थोड्या प्रमाणामध्ये आलं घेण्यास सुरुवात करतात तेव्हा त्यांना 10 ते 15 दिवसांमध्ये सौम्य बदल जाणवू शकतात. काहींसाठी हा कालावधी थोडा जास्त असू शकतो, कारण प्रत्येकाचा शरीराचा स्वभाव वेगळा असतो. जर आलं त्यांना विशिष्ट डोसमध्ये अनुकूल असेल तर ते बहुतेकदा ते 3 ते 4 आठवड्यांसाठी घेतात. त्यानंतर काही दिवसांचा ब्रेक घेतात. शरीराला एकाच पदार्थाची सवय होऊ नये आणि संतुलन राखण्यासाठी ही पद्धत अवलंबली जाते. आता वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावरती लक्ष देऊया. आलं दररोज घ्यावं का? मंडळी, आल्याचा तापमान वाढीचा प्रभाव असतो. काही लोकांसाठी दररोज आल्याचं सेवन केल्याने पोटातील उष्णता वाढू शकते, सौम्य जळजळ होऊ शकते किंवा कधीकधी जास्त घाम येऊ शकतो. म्हणून वृद्धांसाठी 2 किंवा 3 दिवस आलं घेणं सोपं आहे. नंतर एक दिवस विश्रांती घ्या. ही पद्धत शरीरावरती ताण देत नाही आणि आरामात अवलंबता येते. आता सावधगिरी बाळगणाऱ्यांबद्दल बोलूया. प्रथम, ज्यांना वारंवार पोटामध्ये जळजळ, आंबट ढेकर येणं किंवा तीव्र आम्लता जाणवते त्यांना रिकाम्या पोटी आल्याचं सेवन केल्यास अस्वस्थता येऊ शकते. त्यांनी नेहमी थोडंसं पाणी घेऊन किंवा जेवणानंतर आल्याचं सेवन करावं. काही लोकांना गरम पदार्थांचा त्रास होत नाही. उदाहरणार्थ, ज्यांना आधीच जास्त शरीराची उष्णता असते त्यांचा चेहरा लाल होतो आणि थोड्या प्रमाणामध्ये मसाले खाल्ल्याने ही जळजळ होते. या लोकांनी आलं खूप कमी प्रमाणामध्ये आणि हळूहळू घ्यावं. आता अशा परिस्थितीकडे वळूया जिथे आलं टाळणं चांगलं. जर एखाद्या व्यक्तीला पोटदुखी, अतिसार किंवा गोंधळ होत असेल तर लगेच आलं घेणं योग्य नाही, कारण त्यावेळी शरीर आधीच संवेदनशील असतं. त्याचप्रमाणे जर एखादी वृद्ध व्यक्ती शरीराची उष्णता वाढवणारी औषधं घेत असेल तर आल्याचा डोस आणि वेळेबद्दल डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
आता सर्वात सामान्य चुकीबद्दल बोलूया, चुकीच्या पद्धतीने आल्याचं सेवन करणं. बऱ्याचदा लोक एकाच वेळी मोठ्या प्रमाणामध्ये आल्याचं सेवन करतात, असा विचार करून की त्याचा डोस जास्त फायदे देईल. तथापि आल्याचे फायदे प्रमाणामध्ये नसून त्याच्या नियमित, कमी आणि संतुलित सेवनामध्ये आहेत. जास्त प्रमाणामध्ये कधीकधी त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, जसं की जास्त उष्णता, पोटात जळजळ, निद्रानाश किंवा घसा खवखवणे. आणखी एक सामान्य चूक म्हणजे रात्री उशिरा आलं घेणं. रात्री शरीर शांत असतं आणि पोट अधिक हळू काम करतं. यावेळी आल्याचं सेवन केल्याने काही लोकांमध्ये सौम्य अस्वस्थता निर्माण होऊ शकते. म्हणून संध्याकाळ किंवा सूर्यास्तानंतरचा काळ हा चांगला मानला जातो. तिसरी चूक म्हणजे आल्याचं सेवन जे त्यांना आधीच शोभत नाही अशा कोणत्याही पदार्थांसोबत करणं. उदाहरणार्थ, काही वृद्ध लोक दूध अस्वस्थ वाटतं, परंतु तरीही ते दुधामध्ये आलं मिसळून पितात. प्रत्येक पद्धतीचा वापर करणं आवश्यक नाही. तुमच्यासाठी योग्य पद्धत निवडा. तुमच्या शरीरासाठी योग्य पद्धत निवडणं शहाणपणाचं आहे. मी तुम्हाला एका रुग्णाचं उदाहरण देऊ इच्छिते. ते सुमारे 70 वर्षांचे होते आणि संध्याकाळी आल्याचा एक छोटासा तुकडा घेत असत. तथापि ते जेवणानंतर लगेचच घेत असे. नंतर तो तक्रार करायचा की त्यांना रात्री त्यांच्या छातीमध्ये थोडीशी उष्णता जाणवत होती आणि त्यांची झोप हलकी झाली होती. जेव्हा मी त्यांना समजावून सांगितलं की त्यांनी आल्याच्या सेवनाची वेळ बदलली आहे, रात्री नाही तर संध्याकाळी घ्यावी, तेव्हा समस्या 2 किंवा 3 दिवसांतच नाहीशी झाली. यावरून हे स्पष्ट होतं की आल्याच्या सेवनाची वेळ आल्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. आता आपण आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. आल्याचं सेवन दीर्घकाळ करता येईल का? मंडळी, आलं हे औषध नाही तर आहाराचा पूरक एक भाग आहे, म्हणून ते दीर्घकाळ घेतलं जाऊ शकतं, परंतु नेहमी लहान डोसमध्ये आणि ठराविक अंतराने. शरीराला कधी काय हवं आहे हे माहीत असतं, आपल्याला फक्त ते ऐकायला शिकण्याची आवश्यकता आहे. आता तुम्ही पुढच्या भागासाठी तयार आहात, जिथे मी तुम्हाला कथेचा सारांश सांगेन आणि आल्यावरील उपाय तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये कसे समाविष्ट करता येईल, हळूहळू कसे बदल जाणवतात. आपल्या घरामध्ये आल्याचा वापर वर्षानुवर्षे केला जातो, पण आपण अनेकदा त्याला चहामध्ये फक्त एक छोटीशी चव म्हणून विचार करतो. आले हे एक लहान मूळ आहे, परंतु त्यात इतकी शक्ती आहे की ते एकाच वेळी शरीराच्या अनेक भागांवर काम करू शकतं. परंतु त्याचे फायदे तेव्हाच लक्षात येतात जेव्हा ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये योग्य प्रकारे, योग्य प्रमाणामध्ये आणि तुमच्या गरजेनुसार समाविष्ट केले जातात. प्रथम मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे सांगते, आलं हे जादूचा मंत्र नाही जे एका दिवसामध्ये परिणाम देतं. ते हळूहळू जमा होणारी उष्णता, जळजळ, पचन समस्या आणि रक्ताभिसरणाशी संबंधित लहान समस्या आतून बरं करण्यास सुरुवात करतं. म्हणूनच ज्यांनी ते जगातील सर्वात शक्तिशाली नैसर्गिक औषधी वनस्पतीपैकी एक मानलं आहे, ते ते त्यांच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनतात.
आता तुम्ही विचार करत असाल, ठीक आहे डॉक्टर, पण तुम्ही ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये कसे समाविष्ट करता? मी तुम्हाला 4 सोप्या पद्धती सांगणार आहे, त्या प्रत्येकजण सहजपणे अवलंबू शकतो. पहिली पद्धत म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी कोमट आल्याचं पाणी पिणं. आल्याचा एक छोटा तुकडा घ्या, ते कुस्करून एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घाला, ते 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवा आणि नंतर ते पाणी प्या. ही पद्धत हळूहळू शरीराला आतून उबदार करते, पचन सक्रिय करते आणि चयापचय किंचित वेगवान करते, ज्यामुळे जळजळ कमी होण्यास मदत होते. बरेच रुग्ण पोटात हलकेपणा, गॅसपासून आराम आणि दिवसभर ताजेपणाची एक वेगळी भावना जाणवतात. दुसरी पद्धत म्हणजे स्वयंपाक करताना आल्याचा वापर करणं. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की यात नवीन काय आहे, परंतु तुम्ही ते कसे वापरता यात फरक आहे. स्वयंपाकाच्या सुरुवातीला ते घातल्याने त्याचे गुणधर्म कमी होतात, म्हणून स्वयंपाकाच्या शेवटी किंवा गॅस बंद केल्यानंतर आले घालण्याचा प्रयत्न करा, यामुळे त्याचे औषधी गुणधर्म जपले जातात. तिसरी पद्धत म्हणजे झोपण्यापूर्वी सौम्य आल्याची चहा किंवा काढा पिणं. पण लक्षात ठेवा, तीव्र काढा नाही. एका कप पाण्यामध्ये थोड्या मधासह आल्याचं फक्त 2 पातळ तुकडे तुम्ही मिसळा. ते शरीराला शांत करतात, ते तणाव संप्रेरकांना शांत करतात आणि झोप सुधारतात. कधीकधी तुमचं शरीर आतून बरं होऊ इच्छितं, परंतु ताण आणि असंतुलन हे होऊ देत नाही. आलं मदत करतं. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे तुमच्या शरीराची प्रतिक्रिया अनुभवणं. प्रत्येक शरीर वेगळं असतं. प्रत्येक व्यक्तीची दैनंदिन दिनचर्या, खाण्याच्या सवयी आणि हवामान आणि वैद्यकीय इतिहास हे सर्व वेगवेगळं असतं. म्हणून दर आठवड्याला स्वतःला विचारा, मला हलकं वाटतं का? सकाळी उठल्यावर माझं पोट अधिक स्थिर वाटतं का? पूर्वीपेक्षा कमी फुगणं किंवा वेदना कमी होत आहेत का? हे तिन्ही प्रश्न बहुतेकदा तुमचं शरीर आल्याशी जुळवून घेत आहे याची पहिली चिन्हे आहेत. आता आणखी एक गोष्ट समजून घ्या. आल्याचा शरीरावर परिणाम दिसून येण्यासाठी 10 ते 21 दिवस लागतात. पहिल्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या पोटामध्ये थोडीशी उष्णता किंवा पचनक्रिया बदल जाणवू शकतात. दुसऱ्या आठवड्यात शरीर फ्लश होऊ लागतं, म्हणजे तुम्हाला दीर्घकालीन फुगणं, द्रवपदार्थ टिकून ठेवणं आणि जडपणामध्ये लक्षणीय बदल दिसून येतात. तिसऱ्या आठवड्यात तुमची प्रणाली संतुलित होऊ लागते. ही वेळ असते जेव्हा लोक म्हणतात, डॉक्टर मला आतून हलकं वाटतं, जणू काही ओझे कमी होत आहे. पण मी नेहमी म्हणते त्याप्रमाणे काहीही जादू समजू नका. तुमचं शरीर हळूहळू बदलतं आणि आलं हे त्या बदलाचं एक साधन आहे. संपूर्ण कथा नाही, मी माझ्या अनेक रुग्णांमध्ये पाहिलं आहे की जेव्हा ते आलं त्यांच्या जीवनशैलीत समाविष्ट करतात, थोडंसं चालणं, थोडं जास्त पाणी, त्यांच्या आहारामध्ये थोडे संतुलन, तेव्हा आल्याचे परिणाम दुप्पट होतात. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे आलं शरीराशी लढत नाही, ते स्वतःला बरं करण्याची, स्वतःचे संतुलन राखण्याची, हलकं वाटण्याची त्याची नैसर्गिक क्षमता पुनर्संचयित करते. जेव्हा तुम्ही ते तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा एक भाग बनवता तेव्हा तुम्हाला जाणवतं की लहान गोष्टीचाही आपल्या शरीरावरती किती मोठा परिणाम होऊ शकतो. रुग्ण अनेकदा मला हाच प्रश्न विचारतात की डॉक्टर, मला हे आयुष्यभर घ्यावं लागेल का? आणि मी नेहमी हसून म्हणते नाही, पण ते तुम्हाला तुमच्या आयुष्याचा एक भाग करावा लागेल. कारण जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला आतून चांगली वाटते तेव्हा तुम्ही ती सोडू इच्छित नाही. म्हणून जर तुम्ही या प्रवासाला सुरुवात करणार असाल तर फक्त लक्षात ठेवा, हळू जा, जागरूक राहा आणि तुमच्या शरीराचे सूक्ष्म संकेत ऐका. आलं तुम्हाला बदलणार नाही, परंतु ते तुम्हाला तुमच्या खऱ्या संतुलनामध्ये परत आणेल आणि तोच खरा तुमच्यासाठी इलाज आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.